शरद पवारांचं राजकारण संपणार नाही, कुणी किती प्रयत्न केले तरी, असं कोण म्हणाले? असं अनिल देशमुख म्हणाले, जे खूप बदनाम झाले आणि आता ज्यांचं नाम पण खूप होत आहे, ज्यांनी आत्मचरित्र वगैरे लिहिलं आणि सध्या ते हुतात्म्याच्या, जिवंत हुतात्म्याच्या भूमिकेत वावरत आहेत आणि महाआघाडी सरकार झालं आलंच असतं तर ते काय उपमुख्यमंत्री गृहमंत्री होणारच होते. तर त्यांनी असं सांगितलं की शरद पवारांचं राजकारण कुणीच संपवू शकणार नाही. पण ते संपणारच नाही, कुणी संपवू शकणार नाही. एकच गोष्ट आहे, जर शरद पवारांनीच सांगितलं की मी निवृत्त होतो आणि राजकारणातून बाहेर पडतो तर, किंवा असो, शरद पवारांचं राजकारण शरद पवार आहेत तोपर्यंत राहणार, हेही खरं आहे.